नर्सिंग क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेश, प्रवेश, प्रवेश. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय. बेसिक बी एस सी नर्सिंग चार वर्षांचा कोर्स, जी एन एम तीन वर्षांचा कोर्स, ए एन एम दोन वर्षांचा कोर्स. गावराई kudal येथील साडेसात एकर स्वतःच्या जागेत, स्वतःच्या इमारतीत सुसज्ज नर्सिंग कॉलेज. भारतीय परिचर्या परिषद दिल्ली, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र परिचर्या परिषद मुंबई, महाराष्ट्र राज्य शुश्रूषा आणि परावैद्यक शिक्षण मुंबई यांची मान्यता प्राप्त असलेले नर्सिंग कॉलेज. मुंबई, पुणे आणि कोल्हापूर सारख्या मोठ्या शहरातील नामांकित रुग्णालयात कॅम्पस इंटरव्ह्यूद्वारे चांगल्या पगाराची हमखास नोकरी. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय.
मेथीबेन खलियाभाई वय वर्ष पन्नास या गुजरात राज्याच्या छोटा उदेपूर जिल्ह्यातील महिलेचे तब्बल सोळा वर्षानंतर कुटुंब पुनर्मिलन घडवून आणण्यात सविता आश्रमच्या कार्यकर्त्यांना नुकतेच यश आले आहे. मेथीबेनला घरी नेण्यासाठी पती खलियाबाई व त्यांचा मुलगा तुळशीबाई यांच्यासह केवाडीचे सरपंच दुबिल दादानियाभाई रामसिंग, तलाठी निश्चितबाई आणि अन्य पाच ग्रामस्थ सविता आश्रमात आले होते. सोळा वर्षांपूर्वी मेथीबेन ही मुक्काम पोस्ट कुंडा, ग्रामपंचायत केवाडी, तालुका नसवाडी, जिल्हा छोटाउदेपूर, पूर्वीचा जिल्हा वडोदरा येथून मानसिक आजारी अवस्थेत घरातून बाहेर पडली आणि चार पाच वर्षानंतर थेट पोहोचली नऊशे पन्नास किलोमीटर दूर असलेल्या कुडाळमध्ये. एकोणीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी kudal बाजारपेठेत मनोरुग्ण व निराधार स्थितीत आणि अत्यंत बिकट अवस्थेत मेथीबेन आढळून आली. kudal पोलीस स्टेशनच्या माध्यमातून जीवन आनंद संस्थेचे संस्थापक संदीप परब आणि त्यांचे सहकारी सौ सावंत मॅडम, गौरी व उषा सुपल यांनी तिला आश्रमात दाखल केले. आश्रमातील स्टाफने केलेली सेवा शुश्रूषा आणि मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर धुरींच्या उपचारांनी मेथीबेन हळूहळू पूर्ण बरी झाली. स्वभावाने मितभाषी असलेल्या मेथीबेनची गुजराती, मराठी आणि भिल्ल मिश्रित भाषा समजण्यास अडचण येत होती. मेथीबेनने सांगितलेल्या माहितीवरून संस्थेचे विश्वस्त किसन चौरे यांच्यासह माधव पाटील, भक्ती परब, डिसुजा व जानकी आंगणे यांच्या टीमने अनेक प्रयत्नांनी गुगलद्वारे तिचे नाव शोधून कुटुंबियांशी संपर्क करण्यात यश मिळविले. तब्बल साडेदहा वर्षे सविता आश्रमात राहिलेल्या व स्वभावतः शांत, मनमिळाऊ, मायाळू आणि कष्टाळू असलेल्या मेथीबेनचे कुटुंबाप्रमाणे येथील माणसं, प्राणी आणि निसर्गाशी आपुलकीचे नाते जडले होते. ती तिच्या स्वतःच्या कुटुंबात जात असताना सविता आश्रम कुटुंबातील प्रत्येकाच्या डोळ्यात आनंद आणि विरहाचे संमिश्र अश्रू तरळले होते. मेथीबेनला निरोप देतेवेळी आश्रमचे देऊ सावंत, महाबळेश्वर कामत, आशिष व विजया कांबळे, प्रसाद आंगणे, आरती वायंगणकर, लीना पालकर, सुवर्णा कोकरे, नरेश आंगणे, प्रतीक्षा चव्हाण यांच्यासह आश्रमातील सर्व स्टाफ आणि बांधव उपस्थित होते. किसन चौरे, kokan now.